नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे एक मस्त भन्नाट रेसिपी, ती म्हणजे आंब्याचं पन्हं. आता उन्हाळ्यामध्ये सगळ्यांचा आवडता विषय काहीतरी थंड पेय पाहिजे. मग काय तर पप्पांनी सांगितलं की असं असं कर, एक साध्या पद्धतीने बनव. मग बनवायला घेतली आंब्याचं पन्हं. तर इथे मी घेतलेला आहे आंबा. हा एकदम आंबट नाही आहे किंवा एकदम गोड नाही आहे, एक म्हणजे प्रमाणात जसा असतो ना तशा तोतापुरी जसा असतो ना त्याच प्रकारचा आंबा आहे, पण थोडा आंबटसर आहे, जास्त आंबट नाही आहे. तर मी हा बिना साल काढता कट केलेला आहे. मिक्सरमध्ये आता मला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. हे सालासकटच घ्यायचे आहेत, जर तुम्हाला साल काढून घ्यायचा असेल तर तसं करू शकता. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, कॉमेंट करा. माझा पण चॅनल नवीन आहे, त्याच्यामुळे मी पण तुमच्याशी इथे संवाद साधायलाच आलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट्स करू शकता, मी नक्कीच त्याचा रिप्लाय करेन. तर इथे मी छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. हे बघा, एकदम बारीक पीस करायचे आहेत. आणि आंब्याचं पन्हं कसं 2-3 प्रकारे केलं जातं. कोणी करतं मसाला, मीठ आणि चाट मसाला वगैरे टाकून आंब्याचं पन्हं केलं जातं, किंवा कोणी आपण जे आंबे आहेत ते उकळवून त्याच्यानंतर त्याचा जो सारांश आहे तो घेतला जातो आणि मग थंड पाण्यामध्ये तो मिक्स केला जातो. तर तशा प्रकारे पण बनवतात. पण ही एक अनोखी वेगळी आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त साहित्य नाही यूज करायचं आहे. एक 2 ते 3 साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून होते आणि झटपट होते. त्याच्यामुळे घरी जर पाहुणे आले तर तुम्ही झटपट ही रेसिपी करू शकता. तर हे बघा, आंब्याला अशी घरी जर पाहुणे आले तर झटपट ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी कट करून घेतलेले आहेत, बघा छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. तर त्यावाईजच तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आता आंब्याला कसा बाठा आलेला आहे, त्याच्यामुळे मला जसा मांस मिळते मी त्याप्रमाणे तो कट करते आहे. आणि सालं ठेवण्याचं हेच एक वैशिष्ट्य आहे. आणि कशामुळे तर जो आपल्याला आंब्याच्या पाण्याला जो हिरवा कलर येतो तो त्यामुळेच येतो, म्हणून हे ठेवलेलं आहे.
हे बघा, पूर्ण काढून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ मी यासाठी टाकते आहे जेणेकरून टेस्ट बॅलन्स राहील म्हणून. इथे मी चिमूटभर एकदम मीठ घेतलेलं आहे. हे बघा, एकदम चिमूटभर घेतलेला आहे. एक मोठा आंबा घेतला होता मी आणि त्याच्यामध्ये मी चिमूटभरच फक्त मीठ टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे साखर. तर इथे साखर मी 5 ते 6 चमचे घेतलेले आहेत. तर तुम्ही तुम्हाला किती गोड आवडतं तर त्यावाईज तुम्ही टाका, कारण आमच्या घरामध्ये आहे ना गोड जास्त खातात, त्याच्यामुळे आम्ही त्यावाईज गोड केलेला आहे. आणि पप्पांना तर माझ्या खूप आवडतो गोड, त्याच्यामुळे मग त्यावाईज मी बनवलेला आहे गोड. आता इथे साखर टाकून झालेली आहे. आता मी इथे टाकलेलं आहे थंड पाणी. थंड पाणी जो आपला नॉर्मल वॉटर नाही आहे, मी थंड पाणी टाकलेलं आहे जेणेकरून तो मस्त मिक्स होऊन जाईल आणि थोडासा जो पल्प बनवणार आहोत तो पूर्ण थंड राहील. आता हा माझा मिक्सर करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान पेस्ट अशी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा मस्त हिरवा कलर आलेला आहे. जर मी सालं काढली नसती, जर मी सालं काढली असती तर पूर्ण तो पांढरा पांढरा कलर आला असता, ग्रीन कलर अजिबात आला नसता. म्हणून मी सालं न काढता हे मिक्सर केलेलं आहे. आता थंड पाणी माझं ओतून झालेलं आहे. मस्त आपली पन्हा आपला तयार झालेला आहे. आता मी आहे ना थोडासा मिक्स करून घेते, म्हणजे झाकणाला लागलेला आहे ते पण मिक्स होईल आणि जर चिकटलेला असेल खाली जे आपले ब्लेड असतात मिक्सरचे त्याच्यामध्ये तर तिथे पण लागेल, म्हणून थोडासा शेक केला. हा बघा कसा मस्त फेस आलेला आहे. जसा आपण उसाचा रस पितो तेव्हा जो फेस येतो ना तसाच फेस आलेला आहे. आता हे मी ग्लासमध्ये ओतून घेत आहे आणि आपलं पिण्यासाठी तयार आहे मस्त आंब्याचा पन्हा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इथे आपली व्हिडिओ इथेच एंड करूया. तर चला टाटा, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि असेच कनेक्ट राहा, असेच सपोर्ट करा मला. मी पण तुमच्यातलीच एक आहे आणि मलासुद्धा ह्या प्लॅटफॉर्मवर राहायचं आहे, त्याचमुळे तुम्ही पण मला सपोर्ट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.